नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत आपल्या लाडक्या वाहिनी स्टार प्रवाहावरती चालू असणारी ठरलं तर मग मालिकेविषयी. मित्रांनो, ठरलं तर मग मालिका प्रचंड फेमस आहे आणि टी आर पीच्या नंबर वन लिस्टमध्ये असते. मित्रांनो, या मालिकेने सगळ्यांनाच वेड लावलेला आहे आणि घरोघरी पाहिली जाणारी एकमेव मालिका म्हणजेच ठरलं तर मग बनलेली आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेतील ॲक्टर देखील खूपच फेमस आहे. सध्याच रिसेंटली प्रतिमाने जेव्हापासून एंट्री मालिकेत घेतली तर प्रतिमाचं कॅरेक्टर सध्या खूपच गाजत आहे. त्यामुळे मित्रांनो, प्रतिमाच्या खऱ्या आयुष्याबद्दल आज आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. जर मित्रांनो तुम्हाला ही प्रतिमाच्या आयुष्याबद्दल जाणून घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. महत्त्वाची माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, प्रतिमा हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्रीचं नाव आहे शिल्पा आणि आडनाव आहे नार्वेकर. तर मित्रांनो, तिची बर्थ डेट आहे सोळा डिसेंबर एकोणीसशे ऐंशी आणि सध्याचं प्रतिमाचं वय चालू आहे चव्वेचाळीस. मित्रांनो, बर्थ प्लेस आहे ठाणे, महाराष्ट्र आणि या ठिकाणी तिचा मॅरिटल स्टेटस ती मॅरिड आहे. मित्रांनो, तिला दोन मुली देखील आहेत आणि त्यांचा छानसा परिवार आहे. तर या ठिकाणी तिचे इंस्टाग्राम फॉलोअर्स पाहूयात. दहा हजाराहून जास्त लोक तिला इंस्टाग्रामवरती फॉलो करत असतात. तिकडे ती चांगल्या चांगल्या पोस्ट देखील करत असते. तिच्या काही हॉबीज पाहूयात. मित्रांनो, प्रतिमाला या ठिकाणी फोटोज काढायचा खूप नाद आहे आणि त्यानंतर मात्र तिला एक डान्सचा देखील खूप मोठा नाद आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही प्रतिमाची ॲक्टिंग आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच डिटेल व्हिडिओज करता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.